सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश DY Chandrachud यांनी सोमवारी इलेक्टोरल बॉन्ड संदर्भात सुनावणी दरम्यान एका वकिलावर चांगलेच संतापल्याचं पाहायला मिळालं. माझ्यावर ओरडू नका, असं न्यायमूर्ती चंद्रचूड यांनी वकिलाला बजावून सांगितलं. या संपूर्ण शाब्दिक बाचाबाचीचा व्हिडिओ सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरत आहे. 5 न्यायमूर्तींच्या घटनापीठासमोर सध्या इलेक्टोरल बॉन्ड संदर्भातील प्रकरणावर सुनावणी सुरू आहे. सरन्यायाधीश डॉक्टर धनंजय चंद्रचूड, न्यायमूर्ती संजीव खन्ना, न्यायमूर्ती भूषण गवई, न्यायमूर्ती JB Pardiwala आणि न्यायमूर्ती मनोज मिश्रा यांचा समावेश या घटनापीठामध्ये आहे. इलेक्टोरल बॉन्ड योजना रद्द करावी या संदर्भात दाखल करण्यात आलेल्या याचिकेवर या पाचही न्यायाधीशांसमोर सुनावणी सुरू असताना न्यायमूर्ती चंद्रचूड वकिलाच्या एका कृतीनं संतापल्याचं पाहायला मिळालं. व्हायरल व्हिडिओमध्ये न्यायमूर्ती चंद्रचूड हे वकील मॅथ्यूज नेदुंपरा यांच्यावर चिडल्याचं दिसतंय. आवाज चढवून बोलायचं नाही, असं चंद्रचूड मॅथ्यूज यांना सांगताना दिसतायत. माझ्यावर ओरडू नका, ही काही बागेतील कोपऱ्यात सुरू असलेली बैठक नाही, तुम्ही कोर्टात आहात. तुम्हाला काही आक्षेप असेल तर तसा अर्ज दाखल करा. तुम्हाला मी सरन्यायाधीश म्हणून निर्णय दिलेला नाही. आम्ही आता तुमचं म्हणणं ऐकून घेणार नाही. तुम्हाला अर्ज दाखल करायचा असेल तर तुम्ही तो ईमेलवरूनही करू शकता. हा कोर्टाचा नियम आहे, असं न्यायमूर्ती चंद्रचूड म्हणाले. नेमकं काय घडलं पहा.
Rendered behind the back of the public at large. This judgment doesn't constitute res judicata. This judgment doesn't constitute constructive res judicata.
One second.
Yes.
One second.
This judgment is void.
Please listen to me. You are not, one second.
I am a citizen of this country.
One second.
Yes.
Don't shout at me.
No, I am very soft.
Please listen to me.
Yes.
This is not a Hyde Park corner meeting, okay? You are in the court.
Yes.
You want to move an application?
No, my lord.
File an application. What I told Mr. Rohatgi applies to you.
No, my lord, the question is, my lord, this, My friend has come.
There's no question you've got. Mr. Nedumpara, one second.
Yes.
You've got my decision as Chief Justice. We are not hearing you. If you want to file an application, file an application, move it on the email. That's the rule in this court.